नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजची रेसिपी म्हणजे मटन लोणचे. आणि मटन लोणचे म्हटलं की आपल्या ओठावरती एकच शब्द उभा राहतो, तो म्हणजे कोल्हापुरी. आज आपण कोल्हापुरी पद्धतीने मटन लोणचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी चवीला अप्रतिम लागते व आपण ही बाहेरगावी प्रवासासाठी घेऊन जाऊ शकता. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी इथे अर्धा किलो मटन घेतलेलं आहे, एक वाटी किसलेलं सुकं खोबरं आहे, अर्धी वाटी पांढरे तीळ, अर्धी वाटी हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद व लिंबाचा रस. सुरुवातीला मी पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून पॅन गरम करून घेतलं आहे. आता आपण इथे अर्धा किलो जे मटण घेतलेलं आहे ते तेलामध्ये घालून घेऊया व ह्याला पाच ते सात मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं मटण खाली लागणार नाही. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर परतवून झाल्यानंतर आपण इथे जी हळद घेतलेली आहे ती घालून घेऊया व चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळं मटण चांगलं शिजतं व एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण इथे अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. आपण हे चांगलं वाफेवरच शिजवून घेणार आहोत, त्याच्यामुळं मटणाला छान अशी चव येते. एकसारखं हलवून झाल्यानंतर आपण याला पाच ते सात मिनटं झाकून ठेवूया, जेणेकरून चांगली वाफेमुळं आपलं मटण चांगलं शिजतं. हे आपण पाच पाच मिनिटांनी ह्याला परतवत राहायचं, जेणेकरून आपलं मटण चांगलं शिजतं व अजिबात कुठेही लागलं जात नाही, सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजतं. पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून झाल्यानंतर मी झाकण ठेवून वाफवून घेत आहे. पाहू शकता तुम्ही आपल्या मटणाला किती छान अशी वाफ धरलेली आहे व पाणीही सुटलेलं आहे. ह्याच पाण्यामध्ये आपण मटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा ह्याला मी मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपलं मटण शिजायला मदत होते व पुन्हा झाकून ठेवलेलं आहे. हे मटण अगदी चवीला अप्रतिम लागतं व बाहेरगावी नेऊन जाण्यासाठी तर अगदी छानच रेसिपी आहे. आता आपलं चांगलं मटणाला तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे मटण चमच्याच्या साहाय्याने बाजूला करून घेतले व ज्या बारीक चिरून घेतलेल्या आपण मिरच्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत. ह्या माझ्याकडच्या मिरच्या थोड्या तिखटाला कमी असल्यामुळे मी इथं मिरचीचा थोडा वापर जास्त केला आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. मी आता ह्याच्यावरतीच पांढरे तीळ घेतलेले आहेत ते घालून घेतलेत व पुन्हा एकदा मी चमच्याच्या साहाय्याने ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे, जेणेकरून मिरची व तीळ आपले चांगले मटणामध्ये एकजीव होतील. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला पाच ते सात मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला मिरचीचा अर्क ह्या मटणामध्ये चांगला उतरला जाईल व मटणाला चांगली चव येईल. आता पाच ते सात मिनटं झालेली आहेत, आपण चेक करून बघूया. पाहू शकता आपल्या मटणाचाही थोडाफार रंग चेंज झालेला दिसत असेल. मटण आता आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता वरून मी जे सुकं खोबरं घेतलेलं आहे ते घालून घेते.
व व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला आता कमी करायचा आहे, नाहीतर आपलं खोबरं खाली लागू शकतं. मिक्स झाल्यानंतर आपण इथे जो लिंबाचा रस घेतलेला आहे तो घालून घेऊया. लिंबाचा रस घातल्यामुळं आपल्या मटण लोणच्याला छान अशी चव येते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व मिक्स झाल्यानंतर मी दोन मिनटं ह्याला पुन्हा झाकून ठेवते, जेणेकरून लिंबू चांगला आपल्या ह्या मटणाच्या लोणच्यामध्ये चांगला मुरला जाईल. व वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यामुळं आपलं मटण लोणचं दिसायला आकर्षक दिसतं व चवही छान येते कोथिंबीरीमुळं. व पुन्हा एकदा मी ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. बघू शकता आपलं मटण लोणचं किती छान तयार झालेलं आहे व कलर तर किती फार सुरेख आलेला आहे व चव तर अगदी अप्रतिमच लागते. व पुन्हा एकदा मी ह्याला दोन मिनटं झाकून ठेवलं होतं, जेणेकरून छान असं आपलं हे मटण लोणचं मुरेल. जसं मटण लोणचं मुरेल तशी चव अगदी छान लागते. मी आता याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेते, जेणेकरून आपल्याला ठेवायलाही सोपं जाईल. बघू शकता किती छान असं आपलं हे मटण लोणचं तयार. तुम्ही कुकरमध्ये जर केलात तर पटकन ही रेसिपी होते, जर बाहेर करायला गेलात तर एक तास लागतो, पण चव मात्र अप्रतिमच आहे. बाहेरगावी घेऊन जाण्यासाठी ही मटण लोणचे ही रेसिपी अगदी योग्य आहे. मग कशी वाटली कोल्हापुरी मटण लोणच्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.